नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी पण मजेत आहे. आणि काल माझी तब्येत खूप खराब झाली होती, तर आज थोडंसं बरं वाटतंय. दुकानात पण आले मी सकाळीच, सकाळीच म्हणजे साडेदहाला आले, आता बारा वाजलेत. तर क्लासला मुली होत्या, तर अजून पण आहेत, पण आता सध्या थोडंसं काम होतं त्याच्यामुळे बाहेर गेला. त्याच्यामुळे म्हटलं थोडासा ब्लॉग बनवा आणि त्यांना पण मी कटिंग कटिंगच शिकवत होते, त्याच्यामुळेच म्हटलं सगळ्यांचं काम पण होईल. आणि फोर टक्सचं ब्लाऊज क पेपर कटिंग दाखवते मी तुम्हाला. तर पहा, इथून आपण इथपर्यंत उंची घेतलेली आहे चौदाची, इथून इथपर्यंत उंची चौदा घेतलेली आहे. इथून इथपर्यंत शोल्डर साडेपाचचा टाकलेला आहे. इथं मोंडा पण साडेपाचचाच टाकलेला आहे. चेस्ट आहे छत्तीस, तर छत्तीसचा चौथा केला आहे नऊ, तिथून पुढे दीड घेतलेला आहे. आणि कंबर आहे इथं बघा, कमरेचं माप पूर्ण जर टाकायचं असेल तर तुम्ही फिटिंगपासूनच पकडायचं आहे. तर दहा साडेदहा आलेली आहे माझी फिटिंग पूर्ण, म्हणजे साडेआठपर्यंत कंबर घेतलेला आहे आणि त्याच्यापुढं दीड घेतलेला आहे आपण. तर हे क्रॉसपट्टीचं पण माप काढलेलं आहे मी. मी तीनचीच क्रॉसपट्टी टाकत असते. इथं तीन घेतलेलं आहे आपण, इथून इथं तीन घ्यायचे, परत ह्या इथून इथं अडीच घ्यायचं आहे. तर त्याला क्रॉसपट्टीचा आकार देता येतो व्यवस्थित. तर हे टक्स आहेत जे फोर टक्सचे असतात, तर तुम्ही ब्लाऊजवरती मोजून पण तुम्ही टक्स टाकू शकतात. इथून किती घ्यायचं आहे, तसं इथून आपण दोन पण घेऊ शकतो. इथून मी दीड घेत असते, इथून चार टाकत असते, इथून दोन टाकत असते. तर कुणाकुणाला मोठे पण टक्स लागतात, तर तुम्ही मोजून पण घेऊ शकता.